नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिंदेच्या शिवसेनेतून एकनाथ शिंदे यांना आता अटक होणार. होय, हे खरे आहे. एकनाथ शिंदेंना आता तुरुंगात जावे लागणार की काय? नेमकी काय आहे बातमी समजून घेण्या अगोदर आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेना कोणाची याचा निकाल अद्याप लागला नसून या संदर्भात कोर्टात केसही चालू आहे. सप्टेंबर महिन्यात या सगळ्याच घडामोडीचा उलगडाही होणार आहे. पक्ष चिन्ह नाव कोणाकडे राहणार हे अवघ्या काही दिवसातच समजेलच. मात्र दुसरीकडे एकनाथ शिंदेसाठी आणि शिंदे गटातील आमदार, खासदार, नगरसेवक त्यासोबतच कार्यकर्त्यांसाठी एक झोप उडवणारी बातमी समोर येत आहे. ती म्हणजे एकनाथ शिंदे यांना आता अटक होणार आहे असा दावा ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी केला आहे. नेमकी काय आहे बातमी समजून घेऊयात या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहत आहोत की महायुतीमध्ये सर्व काही अलबेल नाही आहे. रोज शिंदे गटाचे मंत्री, आमदार, खासदार नवनवीन विषयावर खालच्या पातळीवर जाऊन तोंडसुख घेताना दिसत आहे आणि त्याचे खापर हे एकनाथ शिंदे यांच्यावर आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्यावर फोडले जात आहे. तर कधी कधी एकनाथ शिंदे हे सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्यावर नाराज असतात. कधी ते दिल्लीला जाऊन बसतात तर कधी आपल्या गावी जाऊन बसतात. महायुती म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात तीन पक्षाचे सरकार, एक राष्ट्रवादी ajit pawar पक्ष, दुसरे एकनाथ शिंदे यांचे पक्ष, तिसरे भारतीय जनता पार्टी. मात्र येथे फक्त भारतीय जनता पक्षाचे नेतेच सरकार चालवताना दिसून येत आहेत. यामध्ये एकनाथ शिंदे यांचा कुठेही पाहिजे तितका पुढाकार नसल्याचे दिसून येत आहे. मित्रांनो, निखिल वागळे यांच्या गौप्यस्फोटात त्यांनी म्हटलं आहे की एकनाथ शिंदे यांनी फडणवीस आणि अमित शाह यांच्या सांगण्यावरून शिवसेनेत बंड केलं आणि ठाकरेंच्या शिवसेनेत हुबी फूट पाडून अनेक खासदार, आमदार, नगरसेवक आपल्या सोबत नेले आणि या शिंदेंचा यांचा वापर केंद्राने केला आणि आता भाजपाचं काम झालं असून शिंदेंना आता अडचणीत आणण्याची तयारी सुरू झाली आहे. निखिल वागळे यांच्या मते ईडी आणि सीबीआय यांच्याकडे एकनाथ शिंदेच्या विरोधात काही महत्त्वाचे पुरावे जमा झाले आहेत. या प्रकरणाची पुन्हा चौकशी होऊ शकते आणि ही थेट चौकशी एकनाथ शिंदेंना अटकेपर्यंत घेऊन जाऊ शकते असा इशाराही यावेळी ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळेंनी यावेळी दिला आहे. शिंदेच्या विरोधात काही जुन्या फायली बाहेर काढण्यात आल्या आहेत. यामध्ये आर्थिक गैरव्यवहार असून त्या पुन्हा उघडल्या जाणार आहेत. मुंबई, ठाणे आणि काही भागातील रिअल इस्टेटची डील, खाजगी कंत्राट आणि एम आर टी सीच्या काळात झालेल्या काही गैरव्यवहारात आता ईडी तपासणार आहे. यात काही भ्रष्टाचारामध्ये कोटीच्या वर भ्रष्टाचार झाल्याचा पुरावा ईडीकडे असल्याची माहिती आता समोर येत आहे. त्यामुळे ईडी या प्रकरणाची चौकशी आता वेगाने करत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. मित्रांनो, यावरून आता असाही सवाल उपस्थित होत आहे जेव्हा उपयोग होता तेव्हा शिंदेंना महायुतीत घेतलं, आता शिंदेंचं काम संपलं, त्यांना अटक घडवून आणणार का, असाही सवाल यावेळी उपस्थित होत आहे. म्हणजेच भाजप शिंदेंचा वापर करून त्यांना आता डावलण्याच्या तयारीत आहेत का, असाही प्रश्न यावेळी निर्माण होतो. यावर बोलताना eknath shinde यांनी या सगळ्या चर्चा फेटाळल्या आहेत. त्यांनी म्हटलं आहे, मी कोणत्याही चौकशीला घाबरत नाही, राजकारणात टिकण्यासाठी मी बेकायदेशीर मार्ग कधीच स्वीकारला नाही. पण शिंदे यांच्या चेहऱ्यावरचा तो तणाव आणि ती भीती मात्र वेगळंच काहीतरी सांगून जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदेंना अटक होईल का? ईडी सीबीआयचा वापर भाजपा खरंच करत आहेत का? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.